उठी उठी वा मोरेश्वरा.
सकाळ सकाळ दुर्वा आणि सोनाळू आणि चिरडा याच्याशिवाय गणपतीची पूजा होतच नाही. आणि त्यात असं आमची गाणी. नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये आणि गणपती बाप्पाच्या व्हिडिओमध्ये. आज आहे गणपती बाप्पाचा दुसरा दिवस. आता मी तुम्हाला गणपती बाप्पाचे रे रोजच व्हिडिओ दाखवणार आहे. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. सुरुवात देवपूजेपासून होते. भावाने पूजा तर केली, आता मी गणपती बाप्पाची पूजा करून घेते. रोज मस्तपैकी गणपतीसाठी लागणारं दुर्वा, सोनाळू, चिरडा आई आणून ठेवते, पूजेला लागतं ना रोज म्हणून.
टोपातला घेऊ पाणी? मला फोन करून सांगायचं की मी घाई घाई काय सांगू.
मला सांगायचं मी घाई घाईत आली.
नव तरी पण त्याच्यासाठी वेळ काढलाच नाही, माहिती आहे. कोकणात आल्यावर पप्पा आले तुझ्या. हो ना, ते बघ पप्पा.
तर माझी पूजा झालेली आहे बाप्पाची. तर आजच्या दिवसामध्ये जेही करेल तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल, व्हिडिओ बघत राहा. गावाला आल्यानंतर हा नाश्ता मस्ट, चाय आणि फरसाण. इकडे आतमध्ये Ganpati Bappa बसलाय. आता मी बाहेर बसून काय खाते बघा, चाय आणि फरसाण या खायला. बाहेर शेत बघता इतकं सुंदर.
मी मस्तपैकी आमच्या बाल्कनीमध्ये बसून थोडंसं आनंद घेते. गणपतीचं वातावरण आहे, गणपतीचा दुसरा दिवस आहे आणि सगळीकडे मंगलमय वातावरण झालं आहे आणि आमच्या मोठ्या घरामध्ये सगळे आरती बोलायला गेलेत. मी आत्ताच खालून आरती करून आले आणि मस्तपैकी वरती बसले. वरून बघताय तुम्ही खाली पूर्ण, एक सेकंड दाखवते बघा. हे मी आमच्या घराच्या वरून हे शूट करते. ही सगळी वरती वाडी गेले आमची आणि इथे मस्तपैकी मी बसले. आम्ही चाललोय मावशीचा Ganpati Bappa बघायला, म्हणजे पाया पडायला मावशीच्या गणपती बाप्पाच्या. सो चला सगळ्यांनी. हा रोड जातो माझ्या मावशीच्या घरी. आम्ही पाठीमागे पडळकरवाडीमध्ये राहतो आणि मावशी इकडे पुढे वालपकरवाडीमध्ये राहते.
स्वराज तू मावशी कशी आहेस?
मावशी.
अरे हा कोण पोरगा? हा पोरगा कोणाचा? सुर्व्यांचा? म्हणजे तुमचा रामायण बरोबर चांगला आहे. ओ शिव.
पाय दुखतायत की काय?
हम्म.
पाय दुखतायत का?
मग.
सुजलं?
आज होती Rishi Panchami आणि मी मावशीकडे आले होते गणपतीच्या पाया पडला. त्यानिमित्ताने मला ऋषीपंचमीची भाजी पण खायला मिळाली. ही असते ऋषीपंचमीची भाजी, सो मी खाते. आता मी मावशीकडून घरी आले. ऋषीपंचमीची थोडीशी पूजा केलेली ती पाहिली आणि त्यासोबतच मी ऋषीपंचमीची भाजी आणि भाकरी खाल्ली, ज्याच्यासाठी माझा एवढा अट्टहास चालू होता. ते फायनली मावशीकडे गेल्यामुळे मला ते खायला मिळालं. सो असा होता आमचा ऋषीपंचमीचा दिवस, म्हणजे day two in Ganpati festival. सगळीकडे आवाज खूप जास्त आहे कारण गणपतीचे दिवस आहे, तुम्हालाही माहिती आहे की लहान मुलं वगैरे आहेत. सो आमचा बाप्पा पाठीमागे. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय बाय.